सध्या चर्चा आहे ते बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची. या सीझनमध्ये पहिल्याच दिवसापासून भांडणं पाहायला मिळत आहेत. 16 स्पर्धकांमध्ये रॅपर, अभिनेते, अभिनेत्री, कीर्तनकार, सोशल मीडिया स्टार्स यांचा समावेश होता. पहिल्याच आठवड्यात कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील घराबाहेर पडले. तर सुरुवातीच्या दिवसात निक्कीने वर्षाताईंचा अपमान केल्यामुळे भाऊच्या धक्क्यावर रितेशने निक्कीला वर्षाताईंची माफी मागायला लावली. याचसोबत बिग बॉसच्या मागच्या काही सीझनमधील स्पर्धकसुद्धा त्यांची मतं यावर मांडतायत. निक्कीच्या वागण्यावर जय दुधाणे भडकला होता. पोस्ट करत त्यांनी त्याचा संताप व्यक्त केला. तर आता उत्कर्षने रेडिओ सिटी मराठीला दिलेल्या मुलाखतीत सूरज चव्हाणबद्दल त्याचं मत मांडलंय. उत्कर्ष म्हणाला, मी महाराष्ट्राला सांगेन सूरजला खूप वोट करा. मला राग का येतो? कारण मी जेव्हा बघतो तेव्हा त्याला कोणीतरी हिणवतच असतं. त्याला सतत कमी लेखत असतात. तो 2 वेळेला भांडी घासतो. असं का? नेहमी मला तोच टेबल पुसताना दिसतो. त्यालाच शूज उचलायला लावतात. तुम्ही म्हणता ना या घरात सगळे समान आहेत, मग त्याला काही कळत नाहीये, त्याला ही गोष्टच माहीत नाहीये, हे त्याला सतत का बोलून दाखवता? जान्हवी त्याला म्हणाली, अरे हा किती फालतू आहे. जेव्हा आपण सर्रास कोणाला तरी फालतू म्हणतो ते किती चुकीचं आहे. जर हीच गोष्ट सूरज तुला म्हणाला असता तर? जान्हवीवर भडकत उत्कर्षने सूरजला सपोर्ट केला. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.